मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य bailgadasharyat एक दुसा एक बैल मैदान रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं एक दुसा एक बैल मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे एक लाख रुपये. या मैदानामध्ये मित्रांनो घरणीकरांचा राजा छोटा सोन्या आणि अर्जुन एक हजार एक कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, एक दुसा एक बैल या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आले. या लाईव्ह लॉटमध्ये घरणिकीच्या राजा चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघाली आहे? तर मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती घरणिकीच्या राजाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे आणि घरणिकीचा राजाचा पैरा कोण असेल तर मित्रांनो आंग्रेवाडीचा रायफल आणि राजा यांची एकत्र मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. बहुतेक आंग्रेवाडीचा रायफल आणि राजा ही एक जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मंडळी बिनजोडचा बादशाह मथुरच्या दावणीचा नवीन हिरा अर्जुन एक हजार एक हा एक देखील मित्रांनो या एक दुसा एक बैल मैदानामध्ये पळणार आहे. राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी अर्जुन एक हजार एक आणि छोटा सोन्या ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो उद्याच्या या एक दुसा एक बैल मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर या जोडीचा गट कोणता? तर मित्रांनो या लायलॉटमध्ये गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सहावरती मित्रांनो सोन्या आणि अर्जुनची गाडी निघालेली आहे. या गटामध्ये तुम्हाला छोटा सोन्या आणि अर्जुन एक हजार एक ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसेल. ही जोडी मित्रांनो पहिल्यांदाच या मैदानामध्ये पळणार आहे, त्यामुळे ही जोडी कशा पद्धतीचं आपलं पळ दाखवते हे पाहण्यासारखं राहणार आहे. ते आपल्याला उद्याच्या आपल्या या मैदानामध्ये पळताना दिसेल. मंडळी, या लायलॉटमध्ये घरणिकीचा राजा अर्जुन एक हजार एक आणि सोन्याची ज्याची गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे ती अपडेट आपण तुम्हाला मित्रांनो पोहोचवली आहे. या दोघांच्या गटामध्ये काही बदल झाला किंवा दुसऱ्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे ती आपल्याला अपडेट मिळाली तर आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी मित्रांनो आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.